इंग्रजीचे आधारस्तंभ माहिती आहेत का तुम्हाला? इंग्रजीचे आधारस्तंभ फक्त बारा शब्द आहेत. या बारा शब्दांचा उपयोग नेमका कसा करायचा हे जर तुम्हाला माहीत झालं तर तुम्ही इंग्रजी जी आहे ती संपूर्ण इंग्रजी तुमच्या मुठीत होईल. सो चला तर बघूया असे कोणते ते बारा शब्द आहेत की या बारा शब्दांचा आधारे आपण सगळी संपूर्ण इंग्रजी शिकू शकतो. तर हे बारा शब्द जे इंग्रजीचे आधारस्तंभ आहेत ते फक्त आपण शब्द पाहणार नाही आहोत, तर त्याचे दोन वेगवेगळे उपयोग सुद्धा आपण पाहणार आहोत. कारण आपल्याला बऱ्यापैकी शब्द कदाचित तुम्हाला माहिती असू शकतात, परंतु त्याचे जे उपयोग आहेत आणि ते कशा पद्धतीने करायचे आहेत, कुठे कुठे आपण ते वापरतो आणि कसे वापरतो, इथेच सगळा गोंधळ होतो. विद्यार्थ्यांना हे शब्द नेमका त्याचा उपयोग काय आहे, ते कसे वापरायला हवेत ते समजत नाही, त्यामुळे इंग्रजी फार अवघड जाते. जर इंग्रजी तुम्हाला सोपी जायची असेल तर चला बघूया हे बारा शब्द कोणते आहेत आणि त्यांचे उपयोग नेमके कुठे आणि कसे करतात. तर सी स्टुडंट, सगळ्यात पहिले आपण पाहूया यामधला या बारा शब्द. आता सुरुवातीला इथे मी तुम्हाला काही शब्द लिहिलेले दिसतील. सो तुम्हाला वाटेल की हेच आहेत का ते शब्द, तर अजिबात नाही, हे ते बारा शब्द नाही आहेत. सो हे जे आहेत हे सर्व बेसिक प्रोनाऊन आहेत. काही बेसिक सब्जेक्ट मी इथं घेतलेले आहेत, त्याचं वचन आपण बघून घेऊया एक वेळेस, कारण आपल्याला हे सर्व शब्द उपयोगात आणायचे आहेत. सो सगळ्यात पहिले आपण हे शब्दांची थोडीशी ओळख घेऊया अगदी क्विकली. सो पहिले चार शब्द जे आहेत हे अनेकवचनी शब्द आहेत. सॉरी, पहिले मधले तीन शब्द जे आहेत ते अनेकवचनी शब्द आहेत. आय जो शब्द आहे तो एकवचन अनेकवचन याला अपवाद धरला जातो. सो हा यू जो आहे तो एकवचनी सुद्धा वापरतात आणि अनेकवचनी सुद्धा वापरतात. ही, शी, it, Parth इथपर्यंतचे जे शब्द आहेत ही पासून पार्थ पर्यंतचे ते एकवचनी वापरतो आपण. त्यानंतर पार्थ अँड तनू, काही काही वेळेस सब्जेक्ट जो आहे तो एकापेक्षा जास्त येतात, म्हणजेच ते अनेकवचनी असतो. जसं की फॉर एक्झाम्पल दोन नाऊन येऊ शकतात व्यक्तीचे. सो दोन नाऊन आलेले असतील तर तो अनेकवचनी सब्जेक्ट असतो, अनेकवचनी शब्द असतो. माय फ्रेंड्स हा पण असाच एक अनेकवचनी शब्द आहे. आपण जेव्हा इंग्रजी वाचतो, लिहितो, बोलतो त्यावेळेस आपल्याला अशा वेगवेगळ्या एकवचनी आणि अनेकवचनी सब्जेक्टची मदत घ्यावी लागते. सो सब्जेक्ट म्हणजे काय, तर ऍक्शन करणारा, काम करणारा एक शब्द असतो जो की जनरली वाक्याच्या सुरुवातीला येतो. सो हे साधारणतः बेसिक बेसिक अशा प्रकारचे, आता हे नाव हेच येतील असं काही नाही, माय फ्रेंड्स म्हणजे फ्रेंड्सच येईल असं काही नाही. सो कोणत्याही फ्रेंड्सच्या जागी अनेकवचनी शब्द येऊ शकतो. इथं मी व्यक्तींचे नावं दिलेले आहेत, एक मुलाचं दिलेलं आहे, दोन मुली, एक एक मुलाचं आणि एक मुलीचं एकत्र दिलेलं आहे. सो हे एक एक्झाम्पल म्हणून नावं दिलेली आहेत. सो कोणतेही नाव तिथे येऊ शकतात. सो ही झाली ओळख तुम्हाला. आता पाहूया आपण की हे बारा शब्द कोणते आहेत आणि त्याचे उपयोग कोणते. सो स्टुडंट, सर्वात पहिले आपण पाहूया तीन महत्वाचे शब्द.
एम, is आणि आर. बारा शब्दांपैकी पहिले जे महत्वाचे आपले आधारस्तंभ आहेत ते एम is R. तुम्ही म्हणाल मॅम आम्हाला हे येतं. सो स्टुडंट, याचा याचे वेगवेगळे उपयोग आहेत, ते कुठे कुठे वापरलं जातं ते आपल्याला इथे पाहायचं आहे. सो पहा, एम is R जे आहे जनरली आपण एम is R कुठे वापरतो तर काय, कोण, कोठे, कसा. काय, कोण, कोठे, कसा या अर्थाने जेव्हा आपले इंग्रजीतले वाक्य येतात त्यावेळेस आपण एम is R वापरतो. ओके, याचा आपण सेपरेट व्हिडिओ पण केलेले आहे. सो मग कसं, जसं की फॉर एक्झाम्पल मी एक टीचर आहे, I am a teacher. So आपण इथे वापर केला की मी कोण आहे यासाठी वापर केलेला आहे. सो तशा तशाच प्रकारे सपोज मी कोठे आहे, काय, कोण, कोठे, कसा, कोठे, कोठे, मी कोठे आहे, मी कुठे आहे, मी रूममध्ये आहे. So I am in the room. So मी रूममध्ये आहे. सो मी माझी प्लेस सांगितली, मी कुठे आहे हे सांगितलं. सो त्यासाठी मी काय वापरणार, ॲम वापरणार. तुम्ही म्हणाल मॅम हे सोपं आहे, हे आम्हाला माहिती आहे. ओके, सो यासाठी आपण जेव्हा सब्जेक्ट I असेल तर त्यावेळेस आपण म्हणू की I am a doctor or I am a teacher. Okay, मी एक टीचर आहे. आता त्यासाठी आपण आयच्या पुढे ॲम हे सब्जेक्ट, ॲम हे वर्ब वापरलं. त्याच्यानंतर आता इज कुठे येतं मग, तर त्यासाठी तुम्हाला हे सर्व माहिती असेलच की कोणत्या सब्जेक्ट पुढे काय येतं. वी आलेला असेल सब्जेक्ट तर वीच्या पुढे आपल्याला आर घ्यावं लागतं. For example, we are students. We are students. आम्ही कोण आहोत? आम्ही विद्यार्थी आहोत. आपली स्थिती कशी आहे, कसे आहोत आपण, ते सांगण्यासाठी सुद्धा आपण या हेल्पिंग वर्बचा वापर करतो, एम is आरचा. फॉर एक्झाम्पल कसं की सपोज मी मी ऍक्टिव्ह आहे, I am active, he is active, she is active, they are active, we are active. So आम्ही सगळेजण ऍक्टिव्ह आहोत. आम्ही कसे आहोत? Suppose I am very happy today, मी आज खूप आनंदी आहे. I am happy, you are happy, we are happy, they are happy, he is happy, she is happy. So ती कशी आहे, तिची मनस्थिती कशी आहे हे सांगण्यासाठी पण आपण एम is आरचा वापर करतो. सो हा झाला एक उपयोग. ठीक आहे. सो हा झाला आपला एक उपयोग एम is आरचा. आपण पाहिला हा एक उपयोग. एम कुठे वापरतो तर सिम्पली आयच्या पुढे एम वापरतो. Is R कुठे वापरतात? एकवचनीसाठी इज वापरतो आणि एकवचनीसाठी आर वापरतो. यूला हा अपवाद आहे. आता हा पहिला उपयोग मी तुम्हाला सांगितला. एम is आरचा पहिला उपयोग जो आहे तो काय, कोण, कोठे, कसा यासाठी आपण याचा वापर करतो. काय, कोण, कोठे, कसा या अर्थाने जेव्हा वाक्य येतात त्यावेळेस आपण याचा उपयोग करत असतो, राईट? सो फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगितलं I am a teacher.
हा त्याचा एक उपयोग झाला. आता हे जो एम is R आहे, तर हे तीन शब्द जे आहेत ते वर्तमान काळामध्ये आपण वापरत असतो. सो आहे या अर्थानेच हे तीनही शब्द येतात. अनेकवचनी असेल तर फक्त आपण आहेच्या ऐवजी आहेत म्हणतो. You are students, तुम्ही तुम्ही विद्यार्थी आहात. सो आहेच शब्द असतो, आहेच आहेत, आहोत असा बदल होऊ शकतो. सो हे तुम्हाला कळालं असेल आता की काय, कोण, कोठे, कसा या अर्थाने हे वाक्य येतात. किंवा आपण म्हणू शकतो he is in the market, in the class. Okay, he is in the class. तो क्लासमध्ये आहे. He is in the class. तो कोठे आहे हे मी सांगितलेलं आहे. तो कसा आहे? She is happy. ती कशी आहे? She is happy. ती आनंदी आहे. काय, कोण, कोठे, कसा हे आपण सांगतो आहोत. सो या पद्धतीनं हा एक उपयोग तुम्हाला समजलेला असेल. आता याचा दुसरा उपयोग आपण बघूया. याचा दुसरा उपयोग कुठे केला जातो? बघा, आपण फक्त तीन शब्द पाहिलेले आहेत आधारस्तंभाचे, आपल्याला बारा शब्द पाहायचे आहेत. आणि ह्या बारा शब्दांचे वेगळे उपयोग जर आपण व्यवस्थित शिकलो तर आपल्याला इंग्रजी जे आहे तो त्याचा बेस आहे, हा आधारस्तंभ आहे, हा पिलर आहे, हा पाया आहे. सो एकदा हा पाया आपला पक्का झाला की मग आपल्याला इंग्रजीमध्ये काहीच अवघड जाणार नाही. आता बघा, हा उपयोग साधारणतः सगळेच जण करतात, सगळ्यांना कळतो. पण अजून एक दुसरा उपयोग आहे आणि तो म्हणजे कुठे वापरला जातो? तो फॉर एक्झाम्पल बघा, वाक्य सपोज अशा प्रकारचं असेल, I am teaching. मी काय करत आहे? सो मी शिकवत आहे. I am teaching. माझं काम काय आहे आणि मी ते करत आहे हे दर्शविण्यासाठी ॲमचा उपयोग म्हणजेच ह्या तीन शब्दापैकी एका शब्दाचा आपण उपयोग करतो. आणि यावेळेस मात्र लक्षात घ्या, इथले जर वाक्य तुम्ही पाहिलेत ह्या उपयोग एक मधले, तर याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे ऍक्शन नसतात. ओके, सो हे जे वाक्य आहेत तर ते ऍक्शन नसलेले वाक्य आहेत. ऍक्शन म्हणजेच काम, म्हणजेच कृती. ओके, सो हे जे सगळे वाक्य आहेत ते आहेत ऍक्शन नसलेले वाक्य, राईट? हे लक्षात घ्यायचं आहे. याच्यात कुठल्याही प्रकारचे ऍक्शन नाहीये. पण आता ह्याच्यात ऍक्शन आहे, I am teaching you. ज्यावेळेस आपल्याला ऍक्शन घेऊन वाक्य करायचे असतात तेव्हा सुद्धा आपण ह्या टुबीच्या क्रियापदांचा उपयोग करतो. मुलांना हे समजत नाही, ते खूप कन्फ्यूज होतात की कुठे वापरायला पाहिजे आणि कुठे नाही वापरायला पाहिजे. सो अशा प्रकारच्या वाक्यातही आपण वापरतो. इथे कुठलाही मेन वर्ब नाहीये, म्हणजेच ऍक्शन नाहीये. पण इथे बघा, टीच करण्याची ऍक्शन आहे. मग अशा वेळेस विद्यार्थी वाक्य कसं करतात माहितीये का? I am teach.
त्यांना असं वाटतं की हे वाक्य बरोबर आहे, I am teach, पण हे वाक्य टोटली रॉंग असतं. मुलं जनरली अशा प्रकारची वाक्य करतात, I am teach किंवा you R work, तू काम करतोस किंवा तू काम करत आहेस. सो अशा प्रकारची वाक्य लिहितात आणि मग टोटली ग्रॅमॅटिकली ते सेंटेन्सेस चुकीचे असतात. सो तुम्हाला काय लक्षात ठेवायचं आहे, याचा उपयोग हा आहे पहा दुसरा, आणि तो म्हणजे तुम्हाला ऍक्शन जर तुमची कंटिन्यू असेल, कंटिन्यू म्हणजे चालू असेल, ओके, सो तुम्हाला कंटिन्युअस ऍक्शन जर असेल, तुमची ऍक्शन चालू जर असेल तर त्यावेळेस सुद्धा आपण टू बीचे क्रियापद वापरत असतो, परंतु त्यावेळेस आपल्याला ह्या मेन वर्बला I N G लावावं लागतं. सो हा जो वर्क आहे, ऍक्शन आहे, याच्यात शिकवण्याची ऍक्शन आहे याला I N G लावा, याच्यात काम करण्याची ऍक्शन आहे त्याला I N G लावा. सो जे ऍक्शन आहे त्याला I N G लावायचं असतं. मी आधीचे जे वाक्य सांगितले की I am teach, you are work, you are laugh, हे जे वाक्य असतात ते एकदम चुकीचे आहेत. You R laugh म्हणता येत नाही, यू आर वर्क नाही म्हणता येत, तुम्हाला म्हणावं लागेल you are working, I am teaching. Okay, so I read नाही म्हणताय, I am read नाही म्हणतायत, I read म्हणता येऊ शकतं पण I am read नाही म्हणतायत. सो जेव्हा जेव्हा एम is आरचा वापर होतो तेव्हा तेव्हा आपल्याला अशा प्रकारे I N G लावावं लागतं. सो हे आहेत तीन महत्वाचे शब्द. आता अजून एक ह्याचा तिसरा उपयोग आहे एम is आरचा, आणि तो म्हणजे पॅसिव्ह सेंटेन्सेस. ज्या वेळेस आपण ऍक्टिव्ह मधनं पॅसिव्ह मध्ये वाक्य करतो तर पॅसिव्ह व्हॉइसच्या वाक्यांमध्ये सुद्धा एम is R येत असतो, पण त्याच्यानंतर मेन वर्बचा थर्ड फॉर्म येतो. लक्षात घ्या, याचा मी तिसरा उपयोग सांगते आहे तुम्हाला. जसं की सपोज असं वाक्य असेल, the thief is caught, चोर पकडल्या गेला आहे, चोर पकडल्या गेला, चोर पकडल्या गेला. So the thief is caught, चोर पकडल्या गेला. सो ही जी रचना आहे ही रचना पॅसिव्हची आहे. सो पॅसिव्हच्या रचनेमध्ये सुद्धा हा तिसरा उपयोग सांगते ह्या क्रियापदांचा, तीन शब्दांचा. ओके, सो पॅसिव्हच्या रचनेमध्ये सुद्धा इज वापरलं जातं. मग इजच्या नंतर मात्र इथे वर्बचा थर्ड फॉर्म येतो. क्रियापदाचे एकूण पाच फॉर्म असतात, तर पाच पैकी तिसरा फॉर्म जर आलेला असेल तर ती रचना पॅसिव्ह व्हॉइसची असते. सो इथे व्यवस्थित लक्षात घ्यायचं आहे की एकतर टी एमच्या पुढे I N G असेल तर ते कंटिन्युअसची ऍक्शन असेल, तुमची काम चालू असेल तर तुम्ही या पद्धतीने वाक्य लिहावं लागतं. आणि सपोज एखादी ऍक्शन घडून गेलेली आहे, कुणाच्या तरी मार्फत घडलेली आहे, चोर पकडला गेला आहे, त्याला कोणीतरी दुसऱ्यांनी पकडलेला आहे, म्हणजे अशा प्रकारे ज्या वेळेस अर्थ असतो त्यावेळेस ते पॅसिव्हचं वाक्य असतं आणि त्यावेळेस एम is R येतो, परंतु त्याच्यानंतर वर्बचा थर्ड फॉर्म येतो. इथे I N G लागतं म्हणजे इथे वर्बचा फोर्थ फॉर्म असतो, क्रियापदाचा फोर्थ फॉर्म असतो. क्रियापदाचा फोर्थ फॉर्म म्हणजे वर्बला I N G लावणे आणि क्रियापदाचा थर्ड फॉर्म. सो मेनली क्रियापदाचे पाच फॉर्म असतात, राईट? सो बघा, अशा पद्धतीने आता हे तीन शब्द तुम्हाला कळाले असतील जे की पिलर्स आहेत आणि त्यांचे उपयोग पण तुम्हाला समजले असतील. आता याच्या पुढचे जे तीन शब्द आहेत ते आहेत पहा वॉज आणि वर. आता एम is R मी तुम्हाला सांगितलं हे प्रेझेंट टेन्ससाठी आपण वापरतो. वॉज वर जे आहेत ते भूतकाळासाठी वापरतो. सिम्पली आपण काय बदल करतो, I am a टीचरच्या ऐवजी I was a teacher. Suppose me teacher होते, सपोज मी होते, आता नाही, सो मी म्हणेल I was a teacher. I was kind, मी कशी होते, मी दयाळू होते. I was in the market, मी मार्केटमध्ये होते. सो अशा पद्धतीने होते अर्थ जेव्हा येतो, ऍक्शन मागची भूतकाळातली सांगायची असते तेव्हा आपण वॉज वर वापरतो. क्लिअर? हे आहेत पुढचे दोन शब्द, हे बारा शब्द आधारस्तंभ आहेत. मग आता तुम्ही म्हणाल मॅडम याचे उपयोग कोणते? सो याचे जे उपयोग आहेत तेच याचे सुद्धा उपयोग आहेत. वॉज वर साठी सुद्धा आपण हे यू आर वर्किंगच्या ऐवजी you were working, right? I was teaching, मी शिकवत होते. सपोज मी याच वेळेस काल माझी शिकवण्याची ऍक्शन चालू होती तर मी म्हणेल I was teaching you yesterday, मी तुम्हाला काल यावेळेस शिकवत होते. So I was teaching you, मी तुम्हाला शिकवत होते. सो भूतकाळात अर्थ असेल तर आपल्याला वॉज वर घ्यायचे, वर्तमान काळात असेल तर ॲम is R घ्यायचे. काय कोण कोठे कसा, जसं ॲम is आरला वापरलं जातं तसंच वॉज वर साठी सुद्धा तेच तेच रूल आहे. कंटिन्युअसचा पण रूल सेमच आहे. ओके, सो थोडक्यात काय तर हे जे टू बीचे क्रियापद आहेत, ओके, हे सर्व क्रियापद कोणते आहेत बघा, तर हे टू बीचे क्रियापद आहेत. हे जे आपण बारा शब्द घेत आहोत ह्या बारा शब्दातले हे जे शब्द आहेत हे आहेत टू बीचे. आता ऑब्व्हियसली मग यातले पुढचे शब्द कोणते असणार आहेत, will be आणि शाल बी. सो एखादी ऍक्शन आपली भविष्य काळात घडेल, होईल, करेल अशा अर्थाने जेव्हा असते तर तेव्हा आपण will be किंवा शाल बी हा शब्द वापरत असतो. फॉर एक्झाम्पल इथे सांगायचं आहे की I shall be a teacher, मी एक टीचर होईल. समजा माझं एम आहे टीचर व्हायचं तर मी सांगेल की हो हो yes one day I shall be a teacher, एक दिवस मी नक्कीच शिक्षक होईल. सो आपण हेच सेंटेन्स कसं केलं, I shall be a teacher.
तुमच्या लक्षात येत असेल am is are, was were, will be, shall be हे जे सर्व शब्द आहेत हे तीन दोन पाच आणि हे दोन सात, बारा पैकी हे सात शब्द महत्वाचे झाले. आता ह्या सातही शब्दांचा उपयोग सेम आहे, लक्षात घ्या की आपण काय कोण कोठे कसा यासाठी आपण शाल बी पण वापरतो. भविष्य काळात अर्थ असेल तर आपण शाल बी will be वापरतो. खरं पाहायला गेलं तर आता शाल बी will be हा डिफरन्स राहिलेला नाहीये, सगळीकडेच will be वापरला जातो. सब्जेक्ट पूर्वी कसा आय आणि वी साठी शाल बी वापरला जायचं, परंतु आता असा काहीही रूल नाही. सो तुम्ही कुठेही will be जरी सगळीकडे वापरलं, I will be a teacher असं जरी म्हणालात तरी फारसा फरक पडत नाही. बोली भाषेत तर शाल आणि विल असा वेगळा वापरलाच जात नाही, I will be असं शॉर्ट फॉर्म वापरला जातो. सो थोडक्यात तुम्हाला हे समजलं. तशाच पद्धतीनं कंटिन्युअस साठी सुद्धा मी वॉजचं सांगितलं, सेम याच पद्धतीनं एखादी ऍक्शन जर भविष्य काळात असेल, for example he will be studying, तो अभ्यास करत असेल, उद्या तो अभ्यास करत असेल, he will be studying tomorrow at this hour, यावेळेस उद्याला तो अभ्यास करत असेल. सो त्याची उद्या यावेळेस अभ्यास करण्याची ऍक्शन चालू असेल, पण केव्हा असेल, उद्या पुन्हा याच्यानंतर, तर मग तेव्हा येणार will be. Clear? So अशा पद्धतीनं हे जे सात महत्वाचे शब्द आहेत त्याचे हे उपयोग आहेत. ओके, सो कंटिन्युअस मधले तुम्हाला उपयोग सांगितले मी, त्याचबरोबर मी तुम्हाला पॅसिव्हचे पण उपयोग सांगितले. सो पॅसिव्ह थोडंसं तुम्हाला कदाचित हार्ड वाटेल, फक्त लक्षात ठेवा की पॅसिव्ह व्हॉइसमध्ये सुद्धा टू बीचे हे सर्व क्रियापद वापरले जातात. सो कंटिन्युअस मध्ये मात्र हा काळ जो आहे तो व्हॉइसचा चेंज होत नसतो. सो आता नेक्स्ट बघूया आपण की याच्या पुढचे शब्द हे कोणते आहेत, राईट? सो एक स्क्रीनशॉट घ्या याचा, म्हणजे आपल्याला पुढचे शब्द जे आहेत ते पाहता येतील क्विकली. येस स्टुडंट, आता पाहूया बारा शब्दांपैकी आपण सात शब्द पाहिलेले आहेत. आता पाहूया आपण पुढचे शब्द. सो सी here, next शब्द आहेत आपले हॅव आणि हॅज. पुढचे हे दोन शब्द, हे झाले सात, हे झाले दोन, नऊ शब्द. अजून आपल्याला तीन शब्द पाहायचे आहेत. सो have आणि हॅज, आता याचा उपयोग आपण कुठे करायचा आहे? दोन प्रकारचे आपल्याला उपयोग पाहायचे आहेत. ज्या वेळेस एखाद्या गोष्टीसाठी एखादी वस्तू ला कडे आहे, ला किंवा कडे किंवा जवळ आहे अशा अर्थाचे जेव्हा वाक्य येतील तेव्हा आपण हे सर्व शब्द जे आहेत, दोन शब्द, त्याचा वापर आपण करत असतो. हा त्याचा पहिला उपयोग आहे. एखादी वस्तू माझी आहे, माझ्याकडे आहे. हा एक पेन आहे, हा माझ्याकडे आहे, हा माझा आहे. जेव्हा आपल्याला हे सांगायचं असतं तेव्हा मी म्हणेल I have a pen. Okay, हा माझ्याकडे आहे किंवा हा माझ्याकडे आहे, हा माझा आहे. I have a pen, I have a room. Okay, so I have an idea. मला एक आयडिया सुचली, माझ्याकडे एक आयडिया आहे. I have very big house. माझं खूप मोठं घर आहे. सो हे जे सगळं काही आहे, सो हे टू हॅवचे उपयोग. माझं आहे. I have some rupees. माझ्याकडे काही रुपये आहेत. सो यासाठी माझे आहेत, माझ्याकडे आहेत. मला बॉडी पार्ट्स किती आहेत? I have two hands. मला दोन बॉडी पार्ट्स आहेत, मला दोन हँड्स आहेत. कितीही तेवढे काही बॉडी पार्ट्स आहेत ते सांगण्यासाठी आपण have has वापरतो. The dog has a tail. कुत्र्याला एक शेपटी आहे. The dog has a tail. So कुत्र्याच्या बॉडी पार्ट सांगतो आहोत आपण, मग त्यावेळेस इज नाही वापरायचं. The dog is a tail असं नाही म्हणायचं. सो तुम्हाला काय म्हणावं लागेल? The dog has a tail. Okay, so बघा, सिम्पली आपण हे लक्षात घ्यायचं आहे. हे सुद्धा हॅवचे जे वाक्य आहेत हे ऍक्शन नसलेले वाक्य आहेत. जसे हे ऍक्शन नसलेले तसे हे पण ऍक्शन नसलेलेच वाक्य आहे. सो मग तुम्ही I have म्हणू शकता. तिच्याकडे एक पेन आहे. She she has a pen. तिच्याकडे एक पुस्तक आहे. त्याच्याकडे एक पुस्तक आहे. She has a book, he has a book. Okay, so अशा पद्धतीने कुणाजवळ काय आहे यासाठी आपण हे टू हॅवचे क्रियापद वापरतो, ज्यामध्ये हॅव आणि हॅज येतो प्रेझेंटमध्ये. प्रेझेंटमध्ये आहे, माझ्याकडे आहे. सो यासाठी हा त्याचा पहिला उपयोग झाला. आपण याचे दुसरे उपयोग सुद्धा पाहणार आहोत. आपण त्याचबरोबर आपण पाहूया पास्ट टेन्समध्ये जर हे शब्द आले तर त्याचा त्या वेळेस आपल्याला हॅड वापरावं लागतं. फॉर एक्झाम्पल, माझ्याकडे एक पेन होता, होता आता नाही. सो मी काय म्हणेल? I had a pen. माझ्याकडे एक पेन होता, तो कुठे गेला की आता? Okay, so I had a pen. You had a book. She had a notebook. तिच्याजवळ एक नोटबुक होती. सो ह्या सगळ्या गोष्टी, एखादी गोष्ट माझ्याकडे होती असं जेव्हा सांगायचं असतं त्यावेळेस आपण हॅड वापरतो. क्लिअर? सो हा झाला नेक्स्ट वर्ड आपला. आता याच्यासाठी आपण एक सेंटेन्स इथे लिहूया. Suppose she had she had a dress. Suppose तिला एक ड्रेस होता, छान ड्रेस होता. She had a nice dress. तिच्याकडे एक छान ड्रेस होता. सो हॅड. आता हॅडच्या ऐवजी आणखी लास्ट टू वर्ड्स बघूया. मेनली आपल्याला त्याचा सेकंड यूज पाहायचा आहे, कुठे येतं ते. So will have, will have किंवा शॅल have.
बघा, will have किंवा शाल have हे आहेत ते बाकीचे आणखी दोन शब्द. सो आता तुम्ही जर पाहिलं तर टोटल मोजा एक दोन तीन चार पाच सहा सात, हे आहेत टू बीचे क्रियापद सात आणि त्याच्यानंतर हे दिसतील तुम्हाला टू हॅवचे क्रियापद. सो हे सगळे आधारस्तंभ आहेत इंग्लिशचे. याचे जर उपयोग बारकाईनं समजले, याच्यात चुका कुठे होतात तेही मी सांगितलंय. स्किप केला असेल व्हिडिओ तर पुन्हा बॅक जाऊन पहा की चुका कुठे होतात. सो त्या चुका आपण नाही होऊ द्यायच्या आहेत लिहित असताना. सो आता हे बघा, एक दोन तीन, हा चार आणि हा पाच, हे सात आणि हे पाच, किती झाले बारा. सो हे बारा शब्द जे आहेत ते आहेत आपल्या इंग्रजीचा आधारस्तंभ. यांचे जर उपयोग तुम्हाला नीट समजले तर मात्र तुमचं इंग्रजी हे तुम कधीच वीक राहणार नाही, कधीच वीक राहू शकत नाही. संपूर्ण इंग्रजी तुमच्या मुठीत असेल, तुमच्या हातात असेल. पण त्यासाठी बघा इथं हे काय कोण कोठे कशाचे उपयोग समजले पाहिजेत, टू बीचे, टू हॅवचे. तसेच कंटिन्युअस मध्ये पण आपण हे वापरतो टू बीचे क्रियापद. ओके, जे आपण हे सात घेतलेले आहेत. आता हे पाच जे आहेत त्याचा उपयोग मी तुम्हाला ला आणि कडेसाठी सांगितला. शाल have will हॅवचा उपयोग पुन्हा तसाच भविष्य काळामध्ये आपल्याकडे एखादी गोष्ट असेल तर त्यावेळेस वापरायचं. For example, I shall have an expensive mobile. माझ्याकडे एक खूप महागडा मोबाईल असेल. I shall have an expensive mobile. एक खूप महागडा फोन माझ्याकडे असेल, उद्या असेल, परवा असेल, नंतर असेल, भविष्य काळात असेल. So I shall have. Okay, you will have, you will have a car one day. तुझ्याकडे एक कार असेल नक्कीच एक दिवस. ओके, सो हे झालं भविष्य काळातला उपयोग जे ला आणि कडे आहे, माझ्याकडे आहे. ओके, नुसता आहे असे अर्थ तर आपण काय कोण कोठे कसा प्रमाणे ॲम is R वापरायचं. पण ला आणि कडे आहे असे दोन्ही अर्थ येत असतील, दोन शब्दांचे अर्थ, ला पण आहे कडे, ला किंवा कडे दोन्हीपैकी एक आणि त्यामध्ये त्यासोबत आहे असा अर्थ, असं जेव्हा असेल तेव्हा टू have वापरायचं. आता याचा दुसरा उपयोग बघूया आपण, कुठे वापरतो आणि आपल्या मिस्टेक्स कशा होतात. आता बघा, मी इथे आधीच सांगितलं की हे ऍक्शन असले नसलेले वाक्य आहेत आणि हे जे वाक्य आहेत हे सर्व ऍक्शन असलेले वाक्य आहेत. ओके, सो हे आहेत ऍक्शन असलेले. या प्रत्येक वाक्यात तुम्हाला ऍक्शन दिसेल, ऍक्शन असलेले वाक्य आहेत. आता हे टू हॅवचे वाक्य ऍक्शन असलेले कशा पद्धतीने येतात? For example, see, I have I have danced.
मी डान्स केला आहे. आत्ताच सपोज आपण डान्सच्या क्लासवरून आलो आणि तुम्ही सांगा I have danced, I am tired, I have danced, मी खूप डान्स केलेला आहे, मी आता थकलेली आहे, I have danced. आता इथे लक्षात घ्या, इथे हॅव वापरले आपण, परंतु इथे डान्स, डान्स करणे, नृत्य करणे हे ऍक्शन आलेली आहे. आणि अशा वेळेस विद्यार्थी काय करतात, इथं हॅव जरी लिहिलं त्यांनी, एक तर त्यांच्या लक्षात येत नाही आपण इथे हॅव लिहायला पाहिजे, पण एखादी कृती जर तुमची करून नुकतीच संपलेली असेल तर त्यावेळेस आपल्याला अशा प्रकारचे वाक्य वापरावे लागतात, जिथं आपण टू हॅवचे रूप घेतो आणि त्याच्यानंतर वर्बचा थर्ड फॉर्म घेतो. लक्षात घ्या, वर्बचा थर्ड फॉर्म घेतो. सो ही जी रचना आहे ही ऍक्टिव्हचीच असते, पण याच्यामध्ये ऍक्शन नेमकी संपलेली असते, म्हणून ऍक्शन नेमकी संपलेली असल्यावर आपण हॅव पण घ्यायचा आहे आणि वर्बचा थर्ड फॉर्म घ्यायचा आहे. क्लिअर? बरेच जण ऍक्शन संपली तर त्याचं सिम्पल पास्ट करतात. सो सिम्पल पास्ट नाही करायचं आहे. जर वेळ कमी होऊन गेलेला असेल, एखादी ऍक्शन संपून कमी वेळ झाला तर परफेक्ट वापरायचं, म्हणजे have plus V three. आणि जर एखादी ऍक्शन संपून कम्पॅरेटिव्हली खूप जास्त वेळ झालेला असेल तर त्यावेळेस आपल्याला सिम्पल पास्ट वापरावा लागतो. Clear? So we will make it clear in other video. आपण पुढच्या व्हिडिओत हा भाग अजून जास्त चांगल्या पद्धतीनं क्लिअर करूया. सो बघा, या पद्धतीनं तुमचे सेंटेन्सेस येतील. सो सपोज हेच सेंटेन्स असेल, शी हॅज, शी असेल सब्जेक्ट तर हॅज घ्यावं लागेल. She has written, suppose तिने एक पत्र लिहिले, she has written a letter, तिचं एक पत्र लिहून झालेलं आहे. She has written a letter. So आता तुमच्या लक्षात आलं का, ऍक्शन नसलेल्या वाक्यात आपण टू बी टू have म्हणजेच हे बारा शब्द आपण कसे वापरायचे, ते कुठे वापरायचे, कुठे नाही वापरायचे आहे. सो तुम्हाला आता लक्षात आलं असेल की ह्या बारा शब्दांचा ऍक्च्युअल उपयोग कुठे कुठे होतो आणि कसा कसा होतो, आणि त्यामुळे आपले हे वाक्य जेव्हा आपण इंग्लिशमध्ये लिहायला जातो किंवा तोंडाने बोलायला जातो त्यावेळेस आपले मिस्टेक होतात. पण हे जर बारकावे लक्षात घेतले, हे जर इंग्रजीचे आधारस्तंभ तुमच्या लक्षात आले तर याच्यापुढे तुमच्या कोणत्याच चुका होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. आणि हो, जर तुम्हाला तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्या पुढचं बेल आयकॉनचं बटन जरूर दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन्स मिळतील. सो व्हिडिओ आवडला असल्यास लाईक केला असेल, केला असेल तर हाईप पण आला असेल, सो हाईप पण करायला विसरू नका. H Y P E hype शब्द दिसल्यावर त्याला क्लिक करा, त्यावर पॉइंट्स येतील, त्यालाही क्लिक करा. Thank you so much for watching. Thank you.